खाजण किंवा मॅनग्रोव्हजमध्ये आढळणाऱ्या अद्वितीय प्राण्यांपैकी फिडलर खेकडा एक आहे. या खेकड्याची डावी किंवा उजवी नांगी ही खूप मोठी असते. तो ही नांगी हवेत फिरवतो, जणू एखादं नृत्य सादर करतोय. पण तो ही नांगी हवेत फिरवतो कारण त्याला मादीला आकर्षित करायचं असतं. तो ह्या मोठ्या नांगीचा वापर इतर खेकड्यांशी युद्ध करायला किंवा आपले बीळ बनवायला सुद्धा करतो. निसर्ग खरंच आश्चर्यजनक आहे. असेच व्हिडिओ बघायला आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.